काहींनी असं केलंय की लय भावकी, त्यामुळं लग्न येतं मधीच, आणि मध्ये लग्न आलं की दहावा अलीकडे करावा लागतो, आणि अलीकडे दहावा केला की निघायला लग्नाला महाराज ती. अं, शास्त्रानं सांगू काय सांगितलं, जरी तुम्ही दहावा अलीकडे केला आणि लग्न केलं तरी ते लग्न सुतकातच लागलं. त्याचा परिणाम चाळीस वर्षानंतर कळल तुम्हाला काय होत होती. आता तुम्ही उड्या मारून मोकळा झाला, आणि जे लग्नाला होते ते चाळीस वर्षापर्यंत राहत नाहीत, हा, गेले निघून ते. हं? तेवढा कुठाना केला, तेवढा धावा अलीकडे घेतला आणि लग्न लावून अक्षर टाकून खाऊन पिऊन हं, आले घरी निवांत. हं? चुकूनही महाराज, चुकूनही दहाव्याच्या आत लग्न करू नका, हं, असं शास्त्राने दंडक दिलाय महाराज. हा? पण काही माणसं म्हणतात आमची भावक्या ऐकत नाहीत, लग्न असल्यावर लई खर्च होतोय, अं, असू द्या मग करा अलीकडे दहावा, हो का? होऊ द्या त्यांच्या मनाप्रमाणे, पण तुम्ही परत दहाव्या दिवशी दहावा करा, हे शास्त्राने सांगितलं. परत दहाव्या दिवशी दहावा करायचा. इतकं दहाव्याचं चिंतन आहे, खूप मोठं चिंतन आहे दहाव्याचं. दहावा का करतात हो की नाही? कधी दहाव्याला आल्यावर बघू आपण आता, हो की नाही? त्याच्या पुढचा विधी तेरावा. काय तेरावा? हा? तेराव्याच्या दिवशी आपल्या घरातून गेलेली व्यक्ती प्रवासाला निघत असते. हा, प्रवासाला किती प्रवास करावा लागतो? शास्त्राने सांगितलं हा, शहाऐंशी हजार योजन.